गोव्यात मांडवी नदीत भीतीजवळ बुधवारी आढळून आलेला मृतदेह हा हणकोण कारवार येथील विनायक नाईक उर्फ राजू या व्यावसायिकाच्या खून प्रकरणातील संशयित गुरुप्रसाद राणे राहणारा फोंडा यांचाच असल्याचे बुधवारी स्पष्ट झालंय. त्यामुळे या प्रकरणाचे गांभीर्य आणि गुंतागुंत अधिक वाढली आहे. गुरुप्रसाद राणेने आत्महत्या केली की त्याचा खून झाला या दृष्टीने पोलीस तपास करीत आहेत. पुण्यात इलेक्ट्रिकलचा व्यवसाय करत असलेले विनायक नाईक आईच्या श्राद्धासाठी आपल्या हणकोण गावी आले होते. विधी झाल्यानंतर ते पुण्याला परत जाणार होते. मात्र त्याच्या आदल्या दिवशीच त्यांचा अज्ञात हल्लेखोरांनी खून केला. यावेळी त्याच्या पत्नी वृषाली यांनाही जबर मारहाण करण्यात आली. ही घटना काहीच दिवसापूर्वी घडली होती. त्यानंतर विनायक नाईक यांचा खून नेमका कोणी आणि कोणत्या कारणासाठी केला याची माहिती मिळवण्याचा प्रयत्न कर्नाटक पोलिसांनी केला होता. विनायक नाईक यांच्या खुनामागे पोलिसांना गोवा कनेक्शन असल्याचे लक्षात आले. गोव्यातील मडकई शिरोडा येथे दारूच्या कंपन्या असलेल्या आणि खडपाबांध फोंडा येथे राहणारा उद्योजक गुरुप्रसाद राणे या प्रकरणात सहभागी असल्याचा संशय कर्नाटक पोलिसांना आला होता. त्यानंतर पोलिसांनी त्या अनुषंगाने तपासाची दिशा निश्चित केली आणि तपास सुरू केला. विनायक नाईक यांच्यावरील हल्ला करण्यात इतर काही संशयिताप्रमाणे गुरुप्रसाद राणेही यालाही कर्नाटक पोलिसांनी अटक केल्याच्या चर्चा गेल्या दोन दिवसात रंगल्या होत्या. त्यानंतर बुधवारी मांडवी नदीत भीतीजवळ गोवा पोलिसांना एक मृतदेह आढळून आला. त्याच्या पाकिटात गुरुप्रसाद राणे या नावाचे ओळखपत्र आढळून आले होते. त्यामुळे याचा संबंध हणकोण कारवारमधील हल्ल्याच्या घटनेशी आहे का याचा शोध गोवा पोलीस करत आहेत. मृतदेहाची ओळख पटवण्यासाठी राणे यांच्या पत्नीलाही गोव्यात पाचारण करण्यात आले. राणे यांच्या पत्नीने मृतदेहाची ओळख पटवल्यानंतर संबंधित मृतदेह गुरुप्रसाद राणे यांचाच असल्याचे स्पष्ट झाल्याने या प्रकरणातील गुंता आणखी वाढलाय. दरम्यान विनायक नाईक यांच्या हत्या प्रकरणात गुरुप्रसाद राणे फरारी होता अशी कोणतीही माहिती पणजी किंवा पर्वरी पोलिसांना मिळालेली नव्हती, असेच पोलिसांनी स्पष्ट केलंय. मांडवी नदी किनारी पणजीच्या बाजूने बेवारस स्थितीत उभी असलेली गुरुप्रसाद राणे यांची कार बुधवारी सकाळी आढळली. सदर कार कारवार पोलिसांनी स्थानिक पोलिसांना कल्पना न देताच जप्त करून नेली आहे.